नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? थंडी म्हणलं मग तुम्हाला गरमागरम असं चटपटीत खायची इच्छा होतीच ना. मग काय बटाटे वडे असो, समोसे असो, भजे असो, खातच असाल तुम्ही गरमागरम. तर मी आज आहे ना तुम्हाला तशी छान रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती ना बाळांनो तुम्हाला खूप आवडेल. तर आज आहे ना आपण हे मिरचीचे वडे बनवणार आहेत. मला माहिती आहे ही भरपूर जणांनी खाल्ली नसेल. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आहे ना आपण सारण बनवून घेऊ आणि सारण म्हणजे बटाटे चटणी. एक पळी तेल घालू कढईत. तेल तापलंय, आता याच्यामध्ये मोहरी घालू, जिरे घालू, हिंग घालू, हे हळद घालू. तुम्हाला जेवढे मिरचीचे वडे बनायचे ना तेवढे बटाटे घ्यायचे. मी 4 बटाटे घेतलेत उकडून. आता या फोडी घालू याच्यात. आता ही मीठ घालू, याला आहे ना हलवून घेऊ. याला आहे ना असं चांगलं बारीक करून घ्यायचं, मिरचीमध्ये भरायचं याला. हे बघा आपली चटणी तयार झाली. आता ना गॅस बंद करू आणि हिला झाकून ठेवू. वडे बनवायसाठी ना मी ही मिरची वापरणार आहे. याच्यामध्ये आहे ना सारण व्यवस्थित भरता येतं. आता ही मिरची आहे ना आता अशी कापून घ्यायची. हे बघा अशी मधमध कापायची. याच्यामधल्या बिया आहेत ना अशा काढून टाकायच्या. आता ह्या मिरच्या आहेत ना मी सगळ्या अशा कापून घेते. आता ही सारण आहे ना या मिरचीमध्ये भरायचं.
आता आहे ना मी सगळ्या अशा भरून घेते मिरच्या. मिरच्या आपल्या भरून झाल्यात. आता आपण आहे ना पीठ तयार करू. 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ. हे तांदळाच्या पिठामुळे ना आपले वडे छान बनवतात. ही चवीप्रमाणे मीठ, 2 चिमूट बेकिंग सोडा, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा ओवा. याला मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून ही पीठ बनवून घेऊ. आणि पीठ आहे ना थोडं घट्टच बनवायचं. पाणी ना जसं लागेल तसंच घालायचं, नाही तर पीठ पातळ होईल. हे बघा पीठ आहे ना असं बनवायचं, लई घट्ट नाही लई पातळ बी नाही. कढईमध्ये तेल घालू. तेल आपलं गरम झालंय. आता ही मिरची आहे ना बेसन पिठात बुडू. आता हिला तेलात सोडू. आता हिला पलटी करू. हे मिरचीचे वडे आहेत ना, तुम्ही सॉस संग खा, नाही तर मग चटणी सोबत खा. लय भारी लागत, एकच नंबर लागत. आता हे छान तळून झाल्यात, यांना आहे ना तेल नितळून काढून घेऊ. हे बघा आपले सगळे वडे तळून झाले. पहा किती छान झालेत आपले मिरचीचे वडे. तुम्हाला एक वडा कापून दाखवते.
पहा किती छान झाला आहे आणि किती मस्त दिसून राहिला आहे. मग बाळांनो, बनवता नाही आजीसारखे असे मिरचीचे वडे? बनवा तुम्ही, करून खा आणि तुमचे कसे झाले आजीला आहे ना कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला माझी वड्याची रेसिपी आवडली असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.